नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. बी म्हणताच भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. बी म्हणताच भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. डी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खरं. डी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खरं. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. एफ फॉरेनचा फॉरेनला भीम गेला. जी फॉर ग्रेट पदव्या घेऊन आला. एफ फॉरेनचा फॉरेनला भीम गेला. जी फॉर ग्रेट पदव्या घेऊन आला. एच हाय फाय झाल्यावर I for India सुंदर. एच हाय फाय झाल्यावर I for India सुंदर. असा बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. जय जय भीमचा तू विसरू नको तू नारा. के म्हणजे किंग बहुजनांचा प्यारा. जय जय भीमचा विसरू नको तू नारा. के म्हणजे किंग बहुजनांचा प्यारा. एल म्हणजेच लीडर, एम महाराज क्रांतीगर. एल म्हणजेच लीडर, एम महाराज क्रांतीगर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. एन फॉर नागपूरची बोले दीक्षाभूमी. ओ फॉर ओनली हा धम्म बुद्धाचा नामी. पी फॉर पेन ती लेखणी आहे भीमाची. क्यू म्हणजे ती रांग पाहिजे ज्ञानाची. आर फॉर भीमाचा RPI पक्ष. एस फॉर समाज हा राहावा दक्ष. टी फॉर टीचर तुला वळण लावून. व्ही फॉर युनायटी एक बोल होऊन. टी फॉर टीचर तुला वळण लावून. You for unity एक बोल होऊन. व्ही फॉर व्हिक्टरी भीम विजयी पाहून. करावा अभ्यास भीमासारखा राहून.
डब्ल्यू म्हणजेच होल्ड अँड सोल भीमराव झाल्यावर. डब्ल्यू म्हणजेच होल्ड अँड सोल भीमराव झाल्यावर. XYZ ते सारे बघा झुकले चरणावर. XYZ ते सारे बघा झुकले चरणावर. सारप्रथम ध्यानी धर भीमासारखं शिक्षण खरं. सारप्रथम ध्यानी धर भीमासारखं शिक्षण खरं. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. जय भीम.